रेल्वेकडून महाराष्ट्रात एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकतीस कोटींची कामं सुरू आहेत. आत्ताच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, जे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात देण्यात आलेल्या अकराशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या तुलनेत वीस पट अधिक आहेत. दोन हजार चौदा पासून एकट्या महाराष्ट्रात एकवीसशे पाच किलोमीटरचे रेल्वे रूळ नव्याने अंथरण्यात आलेत, जे मलेशिया या अख्ख्या देशाच्या रेल्वे नेटवर्कपेक्षा जास्त आहेत. साडेतीन हजार किलोमीटरच्या ट्रॅकचं विद्युतीकरण करून महाराष्ट्रातली रेल्वे शंभर टक्के विजेवर आणली आहे. एकोणीस जिल्हे कव्हर करणाऱ्या अकरा वंदे भारत महाराष्ट्रात धावतात असं बरंच काही रेल्वेविषयी सांगण्यासारखं असलं तरी रेल्वेचे मराठवाड्यातले काही प्रकल्प, विशेषतः एक प्रकल्प जो गेल्या कित्येक दशकापासून अडकलाय, ज्यासाठी ममता बॅनर्जींपासून ते लालू प्रसाद यादव यांच्यापर्यंत घोषणा झाल्या. मोदी सरकार आल्यानंतर सुरेश प्रभूंपासून ते अश्विनी वैष्णव यांच्यापर्यंत सगळ्या रेल्वे मंत्र्यांनी वारंवार सर्व्हे करण्याचे आदेश दिले, मात्र परिस्थिती आजही जैसे थे. आपण बोलतोय मराठवाड्याचा चेहरा बदलून टाकण्यासाठी आवश्यक असलेल्या सोलापूर धाराशिव बीड जळगाव रेल्वे मार्गाविषयी. किमान पाच ते दहा एम I D C आणि पूर्ण मराठवाड्याला कनेक्ट करणाऱ्या या प्रकल्पाचं नेमकं घोडं अडलंय कुठे? बजरंग सोनवणे यांनी संभाजीनगर बीड ते धाराशिव मार्गासाठी पुन्हा सर्वेक्षण करण्याची मागणी मंजूर करून आणली आहे खरी, पण आतापर्यंत झालेल्या सर्वेक्षणांचं काय झालं याची स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. बजरंग सोनवणे यांनी गेल्या आठवड्यात एक फेसबुक पोस्ट टाकली की माझ्या विनंतीला मान देऊन केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी संभाजीनगर बीड धाराशिव या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाचे आदेश दिलेत. खरं तर मराठवाड्यातून एखाद्या रेल्वे मार्गाची जेव्हा मागणी होते तेव्हा त्या लोकप्रतिनिधीचं समाधान हे फक्त सर्वेचे आदेश देऊन केलं जातं. अनेकदा हे सर्वे होतातही, मात्र पुढे प्रत्यक्षात काहीही होत नाही. सोलापूर धाराशिव बीड ते जालना किंवा संभाजीनगर या मार्गाची शोकांतिका अशीच आहे. अहिल्यानगर बीड ते परळी या दोनशे पासष्ट किलोमीटर मार्गाचं काम सध्या जवळपास पूर्ण होत आलंय. नगरकडून बीडपर्यंत रेल्वेची चाचणी झाली आहे. आता बीड ते परळी हा टप्पा बाकी आहे. यानंतर बीड जिल्हा रेल्वेने मुख्य मार्गांना जोडला जाईल. सोलापूर धुळे महामार्गावर असलेलं बीड हे रेल्वेचं एक महत्त्वाचं जंक्शन येत्या काळात होणार आहे, कारण सोलापूर धाराशिववरून जळगावला जाणारी प्रस्तावित रेल्वे ही बीडवरूनच जाणार आहे. पुढे संभाजीनगर आणि जालन्यालाही बीड जोडलं गेल्यास दक्षिण आणि उत्तर भारतातला प्रवास आणखी सोपा होईल. पण याच बीडमधून जाणारा आणखी एक मार्ग गेल्या चाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. सध्या सोलापूर ते धाराशिव या पंच्याऐंशी किलोमीटरच्या रेल्वे मार्गाचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. तुळजापूरच्या बाजूने जवळपास सतरा किलोमीटर रूळ टाकण्याचं कामही पूर्ण झालंय. त्यामुळे सोलापूर ते धाराशिव रेल्वे मार्गाने जोडले जाणार आहेत. सोलापूर ते जळगाव या रेल्वे मार्गाच्या मागणीला खुद्द तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनीच हिरवा झेंडा दाखवला होता आणि राष्ट्रपतींनी आदेश दिल्यामुळे तातडीने सर्वेक्षणाचे आदेश निघाले. सर्वे झाल्यामुळे हा रेल्वे मार्ग गरजेचा आहे आणि फायदा देणाराही आहे असा निष्कर्ष समोर आला. त्यामुळे दोन हजार आठ नऊ या साली चारशे पन्नास कोटींचं बजेटही मंजूर करण्यात आलं. हा मार्ग झाला तर महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या राज्यांचा संपर्क आणखी चांगला होईल. शिवाय दक्षिण आणि उत्तर भारत यांच्यातलं अंतर दोनशे पन्नास किलोमीटरने कमी होईल. सध्या संभाजीनगरमधून जी रेल्वे दक्षिण भारतात जाते ती परभणी, नांदेड आणि पुढे तेलंगणात प्रवेश करते. त्यामुळे संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर हा सरळ मार्ग सोडून मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतो. सोलापूर ते जळगाव या मार्गासाठी आतापर्यंत दोन हजार आठ, दोन हजार बारा आणि दोन हजार पंधरा असं तीन वेळा सर्वेक्षण करण्यात आलं आणि तीनही वेळा हा सर्वे सकारात्मक होता. रेल्वेकडून जेव्हा सर्वे केला जातो तेव्हा प्रत्यक्ष डी पी आर मध्ये खर्च आणि त्याचा रेल्वेला होणारा फायदा, प्रवाशांना होणारा फायदा सविस्तर तपशील सादर केला जातो. सुरुवातीला रेल्वेने जो सर्वे केला तो सोलापूर, बीड, गेवराई, पैठण, संभाजीनगर, अजिंठा आणि पुढे जळगाव असा होता. या सर्वेमुळे काही लोकप्रतिनिधी नाराज झाले, त्यामुळे काम काही वर्षे रखडलं आणि प्रस्तावावर रेल्वेने कोणतीही कार्यवाही केली नाही. दुसऱ्यांदा सर्वे झाला तो सोलापूर, बीड, गेवराई, अंबड आणि जालना या मार्गे जळगाव असा होता. नव्या सर्वेमधून संभाजीनगर आणि पैठण वगळण्यात आलं, त्यामुळे या प्रस्तावित मार्गालाही विरोध झाला. दोन हजार चौदा पर्यंत युपीए सरकारच्या काळात या दोन्ही मार्गांचा पाठपुरावा करणारा आणि निधी खेचून आणणारा एकही लोकप्रतिनिधी दुर्दैवाने मराठवाड्याला भेटला नाही. पुढे मोदी सरकारच्या काळात रेल्वेचं राज्यमंत्रीपद हे जालन्याच्या रावसाहेब दानवे यांनाच मिळालं. मात्र त्यांच्याही काळात यात कोणतीही प्रगती झाली नाही. फक्त रेल्वे होणार एवढंच सांगितलं गेलं. सोलापूर ते जळगाव हा रेल्वे मार्ग केलेली गुंतवणूक फक्त दहा वर्षांमध्ये अधिक पटीने परतावा देणारा प्रकल्प आहे असा निष्कर्ष सर्वेमधून समोर आला होता. याशिवाय मराठवाडा यामुळे विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल असंही म्हटलं गेलं, पण स्थानिक राजकारणामुळे हा मार्ग तसाच मागे पडला. रेल्वे मंत्रालयाने बावीस जानेवारीला जे पत्र जारी केलंय त्यानुसार धाराशिव, बीड, संभाजीनगर रेल्वे मार्गाला मंजुरीही मिळाली आहे. तिकडे जालना ते जळगाव या मार्गालाही आधीच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे सोलापूर ते जळगाव अशी थेट रेल्वे संभाजीनगरकडून जाणार की जालन्यातून याबाबत अजून स्पष्टता नाहीये. रेल्वेने नव्याने जे पत्र काढले त्यानुसार सोलापूर ते संभाजीनगर आणि पुढे चाळीसगाव मार्गे जळगाव असाही हा मार्ग जोडला जाऊ शकतो. रेल्वेच्या बावीस जानेवारीच्या पत्रानुसार दोन हजार अठरा एकोणीस या वर्षात धाराशिव, बीड, संभाजीनगर या नव्या रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षण झालं होतं आणि रेल्वे बोर्डाला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी अहवाल पाठवण्यात आला. दोनशे चाळीस किलोमीटरच्या या मार्गासाठी अंदाजित खर्च हा चार हजार आठशे सत्तावन्न कोटी रुपये अपेक्षित आहे. या मार्गासाठीचा आर ओ आर म्हणजेच रेट ऑफ रिटर्न हा मायनस दोन पूर्णांक सत्तेचाळीस टक्के एवढा आहे. राज्य आणि केंद्र सरकार प्रत्येकी पन्नास टक्के खर्च उचलणार असल्याने रेल्वेचा आर ओ आर हा मायनस शून्य पूर्णांक एकोणऐंशी टक्के असेल. रेल्वे बोर्डाकडे सध्या हा प्रस्ताव प्रलंबित असल्यामुळे याचे टेंडर अजून निघालेले नाहीयेत आणि येत्या काही दिवसात टेंडर प्रक्रिया सुरू होणं अपेक्षित आहे. कारण सोलापूर ते धाराशिव हे काम वेगात सुरू आहे. सोलापूर ते धाराशिव हा टप्पा झाल्यानंतर बीड आणखी जवळ येईल आणि पुढचं कामही टेंडर प्रक्रियेनंतर सुरू होईल. सोलापूर ते तुळजापूर टप्प्याचं काम सध्या सुरू आहे. त्यात धाराशिव ते संभाजीनगर या टप्प्यालाही आता मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता थेट सोलापूर ते संभाजीनगर पर्यंत रेल्वे असेल. याशिवाय जालना ते जळगाव या मार्गालाही गेल्या वर्षीच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे साडेतीनशे किलोमीटरचं अंतर असलेला मराठवाडा ते खानदेश हा मार्ग फक्त एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरवर येणार आहे. मराठवाड्यातल्या या दोन प्रकल्पांवर तुमची मतं काय आहेत? रेल्वे जालन्याहून न्यायची की संभाजीनगरहून, यात विनाकारण दहा वर्षे वाया घालवलीत असं तुम्हालाही वाटतं का? संबंधित जिल्ह्यातले खासदार आणि आमदार पाठपुराव्याला कमी पडलेत का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.